पोलिसांनी हनुमान चालीसाचा आवाज कमी करावा, छगन भुजबळ यांच्या त्या व्हिडिओनंतर राजकारण तापले. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांचा एक व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. नाशिक जिल्ह्यातील विंचूर येथील या कार्यक्रमाचा हा व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओत छगन भुजबळ यांच्या भाषणादरम्यान हनुमान चालीसा सुरू झाल्याचं दिसत आहे. मग छगन भुजबळ यांनी थोडा आवाज कमी करण्याचं सांगितलं. यानंतर त्यांचं भाषण पूर्ण झालं, परंतु या प्रकरणावरून राजकारण तापलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते खासदार संजय राऊत यांनी हा मुद्दा नवनीत राणा यांच्याशी जोडला आहे. संजय राऊत म्हणाले की अमरावतीमधल्या हनुमान चालीसवाल्या ज्या बाई आहेत त्या बाई नाशिकला पोहोचल्या पाहिजे. त्यांनी भुजबळ फॉर्मवर जाऊन हनुमान चालीसा वाचायला पाहिजे. आहे का तुमची हिंमत? कारण भुजबळ तुमच्या पक्षाशी संबंधित आहेत, असंही संजय राऊत यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ विंचूरमध्ये होते. त्या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम असलेल्या ठिकाणी एक मंदिर होते. नेमके भुजबळ यांचं भाषण सुरू झालं आणि हनुमान चालीसा सुरू झाली. यावेळी व्यासपीठावर असलेला एक कार्यकर्ता भुजबळांना अभिमानाने म्हणाला, बजरंग बलीसुद्धा धावून आले तुमच्यासाठी. यावर भुजबळ म्हणाले, बजरंग बलीच्या हाती सगळं आहे, परंतु हनुमान चालीसाच्या आवाजामुळे भुजबळांना भाषण करता येत नव्हतं. त्यामुळे भुजबळ म्हणाले, शक्य झालं तर आवाज थोडा कमी केला तर बरं होईल. केवळ 10 मिनिटे आवाज कमी करावा. पोलिसांना माझं सांगणं आहे, जरा पोलीस इन्स्पेक्टरनी ताबडतोब त्याची दखल घ्यावी.
हा?
बजरंगबली सुद्धा धावून आले.
काय झालं?
बजरंगबली सुद्धा धावून आले तुमच्यासाठी.
बजरंग बलीची आरती चालू आहे हो?
नाही, आरती नाही, हनुमान चालीसा दररोज लागते.
थोडा शक्य जरा आवाज जरा कमी केला तर बरं होईल.
सरपंच.
थोडा वेळ आवाज कमी करा थोडं. पोलिसांना माझं सांगणं आहे, एक 10 मिनिटं. बजरंग बलीला सांगा, बोल बजरंग बली तोड दुश्मन की नली. जरा आवाज जरा कमी करा. मी सुद्धा बजरंग बलीचा भक्त आहे बाबा. जरा पोलीस इन्स्पेक्टरनी ताबडतोब जरा त्याची दखल घ्यावी. तिथे असतील पोलिसांनी ताबडतोब. भाषण कसं करणार? काय कुठे मंदिर आहे? हा,
लांब अंतरावर तिकडे जे मंदिर आहे गावामध्ये, तिकडे आहे ते.
एवढा
तुम्ही कंटिन्यू करा.
बरं, ठीक आहे.
Bureau report, SBN Marathi, Amravati.